रिसोड विधानसभा मतदारसंघाच्या शिवसेना महायुतीच्या अधिकृत लोकप्रिय उमेदवार भावनाताई गवळी पाटील यांच्या प्रचारार्थ माननीय आमदार पंकजाताई मुंडे यांची जाहीर सभा आयोजन. मालेगाव रिसोड मालेगाव विधानसभा मतदारसंघाची निवडणूक सुरू असताना सगळीकडे परिसरात प्रचाराची धूम आहे. सगळेच पक्ष आणि कार्यकर्ते आपला उमेदवार निवडून यावा म्हणून प्रयत्नशील असताना रिसोड विधानसभा मतदारसंघाच्या शिवसेना महायुतीच्या अधिकृत लोकप्रिय उमेदवार भावनाताई गवळी पाटील यांच्या प्रचारार्थ बुधवार दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता मालेगाव येथील हरनारायण मंगल कार्यालय येथे माननीय आमदार पंकजाताई मुंडे यांच्या जाहीर सभाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी महायुतीच्या सर्व नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते व मायबाप जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन रिसोड विधानसभा मतदारसंघाच्या शिवसेना महायुतीच्या लोकप्रिय उमेदवार भावनाताई गवळी पाटील यांच्या सोशल मीडिया हँडलवर तसेच शिवसेना महायुती पक्षाकडून करण्यात येत आहे. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.